गोष्ट बापाची सांगताना मला कस तरी होत या, बाप डोळ्यात बघताना माझा कंठ दाटतो या. गोष्ट बापाची सांगताना बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाकतो या, खमीस खवाटी फाटलेल सुई दोऱ्यान शिवलेल, माझ्या बापाच्या धोत्राला सदा ती गळ जोडलेल. आली जत्रा गावाची बाप जत्रत जायाचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. जुन्या पाटक्यान बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप सदा मनात करायचा, बाप सदा मनात झुरायचा. लग्न लेकीच करीन ढांगा ढोंगा हुंड्यासाठी शेत मळ्याला विकीन, असा कणवाळू बाप जीवा सोडून या गेला, असा कणवाळू बाप जेव्हा सोडून या गेला.